गोरेगाव जिल्हापरिषद गट व पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या प्रचारार्थ आज शिवसेनेची गोरेगावात नामदार भरत गोगावले यांच्या उपस्थितीत जाहीर सभा. येत्या 7 फेब्रुवारी 2026 रोजी जिल्हा परिषद व पंचायत समिती यांच्या निवडणुका होत असून उमेदवारांच्या प्रचाराची अंतिम टप्प्यातील रणधुमाळी सुरू आहे. माणगाव तालुक्यातील 48 गोरेगाव जिल्हा परिषद गटातील शिवसेना पक्षाचे उमेदवार दिनेश जनार्दन हरवणकर, 95 गोरेगाव पंचायत समिती गणातील उमेदवार स्वाती अरुण करकरे व 96 लोणेरे पंचायत समिती गणातील उमेदवार रवींद्र महादेव टेंबे यांच्या प्रचारार्थ आज सोमवार दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजता गोरेगाव येथील राजमाता जिजाऊ मैदानावर राज्याचे रोजगार हमी योजना नामदार भरत गोगावले व पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश कोअर कमिटी सदस्य विकास गोगावले यांच्या प्रमुख उपस्थितीत जाहीर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले आहे. तालुक्यातील या लढतीकडे संपूर्ण रायगड जिल्ह्याचे लक्ष लागून आहे. गोरेगाव जिल्हा परिषद गट हा नामदार भरत गोगावले यांच्या महाड विधानसभा मतदारसंघात येत असून या ठिकाणी नामदार गोगावले यांच्या माध्यमातून विविध विकासाची कामे झाली आहेत. सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत या गोरेगाव जिल्हा परिषद गटातून शिवसैनिकांनी नामदार भरत गोगावले यांना प्रचंड मताधिक्य दिले होते. विधानसभा निवडणुकीनंतर आता मिनी विधानसभा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गोरेगाव जिल्हा परिषद गट व पंचायत समितीच्या सार्वत्रिक निवडणुका होत आहेत. ही निवडणूक नामदार भरत गोगावले व शिवसैनिकांनी अत्यंत प्रतिष्ठेची केली असून कोणत्याही परिस्थितीत आपले गोरेगाव गटातील जिल्हा परिषदेचे उमेदवार दिनेश जनार्दन हरवणकर, 95 गोरेगाव पंचायत समिती गणातील उमेदवार स्वाती अरुण करकरे व 96 लोणेरे पंचायत समिती गणातील उमेदवार रवींद्र महादेव टेंबे यांना प्रचंड मतांनी निवडून आणण्याचा निर्धार विभागातील सर्व शिवसैनिकांनी केला असून यासाठी या विभागातील सर्व शिवसैनिक अपार मेहनत घेऊन दिवसरात्र एक करून काम करीत आहेत. कोणत्याही परिस्थितीत आमचे हे तिन्ही उमेदवार प्रचंड मताने निवडून येणार असा विश्वास येथील शिवसैनिक करीत आहेत. या गोरेगाव जिल्हा परिषद गटातील व दोन्ही पंचायत समिती गणातील उमेदवारांच्या प्रचारार्थ जाहीर सभेचे आयोजन आज राजमाता जिजाऊ मैदान गोरेगाव येथे करण्यात आले असून या जाहीर सभेची जोरदार तयारी शिवसैनिकांनी केली असून या सभेत नामदार भरत गोगावले यांच्या मार्गदर्शनाकडे सर्वांचेच लक्ष लागून आहे. कोकण एक्सप्रेससाठी माणगाव प्रतिनिधी मजिद हाजिते. कोकण एक्सप्रेस चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.